बघा, जर पी क्यू आर यांच्या दरम्यान आठ हजार चारशे रुपये अनुक्रमे दोन छेद तीनास तीनास एक छेद तीन याप्रमाणे वाटल्यास आरचा हिस्सा किती? प्रश्न सोडवायचा कसा? आता वाटायचे कसे लक्ष द्या. पी क्यू आणि आर हे तिघ जण, या तिघांमध्ये ही रक्कम आठ हजार चारशे वाटायची कशी? दोनास तीन, दोन छेद तीनास तीन आणि एक छेद तीन अशी वाटायची. प्रत्येकाच्या वाट्यावर येणारी रक्कम किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. लेकरांनो लक्ष द्या. वाटपाचं हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात आणि समोर वाटपाची रक्कम अशा पद्धतीची मांडणी तुम्ही सहज करू शकता. प्रथमतः ही सोडवण यक्स दोन सोबत गुणिला दोन यक्स छेदस्थानी तीन अधिक तीन यक्स अधिक एक आणि यक्स यांचा गुणाकार एक यक्स, म्हणजेच तुम्ही पर्टिक्युलर यक्स मांडू शकता. समोर आठ हजार चारशे. लेकरांनो हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक दोन एक्स छेद तीन अधिक तीन एक्स म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण तीन तिरी नऊ एक्स, त्यामध्ये अंश मिळवणे छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर अधिक हे यक्स छेद तीन समोर आठ हजार चारशे. इथं छेद तीन इथं छेद तीन, छेद समान झाला सर, म्हणजे अंशातील पद आम्ही अधिक स्वरूपात मांडू शकतो छेदस्थानी तीन. याचा अर्थ असा दोन एक्सचा छेद तीन, नऊ एक्सचा छेद तीन, एक्सचा छेद सुद्धा तीन, समोर बराबर आठ हजार चारशे. ही बेरीज नऊ दोन अकरा एक बारा एक्स छेदस्थानी तीन समोर आठ हजार चारशे. बारा एक्सला एकटं करा, आठ हजार चारशे कडे जाताना तीन गुणिला स्वरूपात. लेकरांनो एक्सला एकटं करू, आठ हजार चारशे गुणिला तीन कडे जाताना बारा भागीला स्वरूपात मांडावेच लागतात. हा भाग बारी साथी चौऱ्याऐंशी सर, त्यावर हे दोन शून्य देऊन टाका म्हणजे सातशे बराबर सातशे आणि गुणीला काय उरतात तीन. एक्स बराबर काय, हा गुणाकार एकवीसशे. इथं एक्स ची किंमत मिळाली एकवीसशे. लेकरांनो लक्ष द्या, एक्स म्हणजे काय वाटल्यास दिसत नसेल, एक्स बराबर सातशे गुणिला तीन, एक्स बराबर एकवीसशे ही किंमत मिळाली आपल्याला. आरचा हिस्सा किती असा प्रश्न. आरचं हे समीकरण एक छेद तीन गुणिला एक्स म्हणजे एक्स छेद तीन, अर्थात एकवीसशे ही एक्स ची किंमत याला भागीला तीन म्हणजे उत्तर काय सातशे रुपये हा आरचा वाटा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.